दिवाळीच्या ऑफर तर तुम्ही भरपूर बघितले असतील, पण अशी ऑफर कुठेच नाही.
भागात एकदम टॉपचा विषय घेऊन आले फक्त तुमच्यासाठी. इथं तुम्हाला मिळणार आहे फक्त 1 रुपयात साडी. काय विश्वास बसत नाही? पण हे खरं आहे. आणि एवढंच नाही तर 5000च्या पुढील खरेदीवर लकी ड्रॉद्वारे तुम्हाला मिळणार आहे बाईक, फ्रीज आणि एलईडी टीव्ही जिंकण्याची संधी. आणि इथल्या कपड्यांचे रेट म्हटलं तर एकदम अफोर्डेबल. कुठली पण कॅटलॉग साडी घेऊन जावा फक्त 1500ला तीन. 500च्या वर किती पण खरेदी करा, हमखास गिफ्ट मिळणारच.
1299ला तीन शर्ट. फॉर्मल पॅन्ट 1500ला तीन.
500च्या वरील खरेदीवर 1 रुपयात साडी, वॉच असे आकर्षक गिफ्ट आहेत आणि 3000च्या वरील खरेदीवर हॉटपॉट सारखे प्रीमियम गिफ्ट आहेत. आणि इथं शर्ट तर तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त 100 रुपयापासून. किड्स सेक्शन मध्ये तर एकापेक्षा एक व्हरायटी अवेलेबल आहे. कुठलं घेऊ आणि कुठलं नको असं होणार. या दिवाळीत शॉपिंग बरोबर गिफ्ट पण घेऊन तुमची लहान मुलं तर खूपच खुश होणार. लेडीज साठी सुंदर असे थ्री पीस सेट अवेलेबल आहेत. या खरेदीनुसार या बाउल मधली एक चीट उचलायची, जे गिफ्ट मिळेल ते घरी घेऊन जायचं. त्यामध्ये कुठल्याही छुप्या अटी किंवा शर्ती अजिबात नाहीये. मला तर 1 रुपयात साडी मिळाली. हा टॉपचा विषय चालू आहे सूर्या the फॅशन मॉल, वारणानगर रोड, अमृतनगर इथं.